नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारत आणि पाकिस्तान ह्या दोन देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे 22 एप्रिलचं इन्सिडंट झाल्याच्या नंतर. पण ह्यावेळेस जी भारताची कारवाई आहे ही फुल फ्लेज वॉर आहे आता असं तरी आता दिसते, कारण ज्या त्या पद्धतीनेच इंडियन आर्म फोर्सेस असतील किंवा इंडियन गव्हर्नमेंट जे आहे हे तयारी करते. मोठ्या प्रमाणामध्ये बॉर्डरवरती तयारी चाललेली आहे, एअरफोर्सच्या एक्सरसाइज चालल्या आहेत, नेव्ही आपल्या कामामध्ये लागले. आता हे सर्व सुरू असताना आपली इंडियन मीडिया जी आहे, खास करून हिंदी मीडिया, ही येडे झाली. ही येडे असे झाले की हे थेट काश्मीरमध्ये गेलेत. 22 तारखेपासून ही सगळी गँग काश्मीरमध्ये आहे आणि काश्मीरमध्ये हे वॉर रिपोर्टिंग करतायत. पण हे वॉर रिपोर्टिंग करताना ज्या गोष्टीचं रिपोर्टिंग करायचं नाही, ज्या गोष्टीमुळं आपल्या भारताची सार्वभौमता, आपली सुरक्षा धोक्यात येऊ शकते, त्याचीसुद्धा ही जी येडी अवलाद आहे सगळी हिंदी मीडियावाले, ही TRPसाठी रिपोर्टिंग करतायत. हां, आणि टीव्हीवरती हे लोक डिबेट डिबेट खेळायला लागलेत. भारतातून काही रिटायर 2-3 आपले आर्मीचे ऑफिसर असतील आणि पाकिस्तानमधले हे सगळे रिकामटेकडे लोक जे आहेत पाकिस्तानमध्ये, त्यांना ते टीव्हीवरती घेऊन येत आहेत दोघांना, आणि दोघांमध्ये त्यांनी कलगीतुरा लावून दिल्यात, कोंबड्याचे भांडणं लावून दिलेत आणि ते लोक बघतायत. आणि त्यामुळं काय होतं आहे ना मित्रांनो, ग्राउंडवरती ना आपली जी सामान्य जनता आहे त्यांच्यापर्यंत एक चुकीचा मेसेज निर्माण होतो, जी आपल्या एक सगळ्यात मोठा तोटा आहे. सरकारने याच्यावरती काम करायला पाहिजे की ही जी मीडिया आहे ना, मीडिया, हे मीडियावरती रिस्ट्रिक्शन लावायला पाहिजे. कारण हे जे व्हॅलीमध्ये हे जे लोक रिपोर्टिंग करत आहेत त्या सगळ्या गोष्टीच्या आधी इंडियन गव्हर्नमेंट असेल किंवा आपली खास करून आर्म फोर्सेस असतील, आपले एजन्सी असतील, यांनी ते तपासलं पाहिजे की हे लोक व्हॅलीमध्ये रिपोर्टिंगला गेले, त्यांनी काय रिपोर्टिंग केलं आहे. आता ही मेनस्ट्रीम मीडिया तर व्हॅलीमध्ये आहेच आहे. त्याचबरोबर मित्रांनो व्हॅलीमध्ये काही यूट्यूब चॅनल पण आहेत, यूट्यूब चॅनल आहेत, काही ब्लॉगर आहेत, ते सुद्धा व्हॅलीमध्ये गेलेत आणि ते तिकडं व्हॅलीमधले जे काश्मीरचे जे लोक आहेत त्यांना भारत माता की जय, जय हिंद म्हणायला लावत आहेत. म्हणजे एक गोष्ट याच्यातून तुम्ही लक्षात घ्या की काश्मीर व्हॅलीमध्ये अँटी इंडिया सेंटिमेंट आहे, हे आज नाही आहे, हे 48पासून आहे, सगळ्यांना माहिती. आणि काश्मीरमध्ये जे टेररिझम आहे, काश्मीरमध्ये जे अलगाववाद आहे, काश्मीरमध्ये जे हुरियतवाल्यांना जी ताकद मिळाली होती, काश्मीरमध्ये जे दहशतवाद्यांना जी ताकद भेटते ती तिथल्या क्रिंज एलिमेंटमुळं भेटते, तिथल्या स्थानिक लोकांमुळं भेटते. तिथले स्थानिक लोक जे आहेत या गोष्टीला ते लोक समर्थन करतात. पण हे जे यूट्यूबर आहे, हे यूट्यूबर तिकडे जाऊन या गोष्टीचं रिपोर्टिंग करतायत. ठीक आहे. याच्यामुळं काय होतं माहिती आहे ना की काश्मीरमध्ये आपले आर्म फोर्सेस डिस्टर्ब होते. हां, आर्म फोर्सेसला या लोकांनी त्यांचं काम करून द्यायला पाहिजे. यांच्यापेक्षा त्यांची खूप अक्कल आहे, त्यांचं कामच येते बॉर्डरच्या आणि बॉर्डरच्या एरियामध्ये काय टेन्शन यांना माहिती आहे का? आणि अशा तर बातम्या लय येतात आणि मीडियानी सर्व गोष्टी ज्या आहेत ते उघड करायला नाही पाहिजे. या मीडियामुळं मित्रांनो तुम्हाला माहिती नाही आहे, 26/11चा ज्यावेळेस मुंबईमध्ये अटॅक झाला 26/11चा मुंबईमध्ये अटॅक झाला होता, तर यांनी सगळं लाईव्ह टेलिकास्ट करत होते आणि ते लाईव्ह टेलिकास्ट पाकिस्तानमध्ये बसलेले लष्करचे लोक, लष्कर तय्यबाचे लोक बघत होते आणि ते तिथून इथल्या जे दहशतवादी होते त्यांना गायडन्स करत होते. या अशी ते आपली एवढी मीडिया हुशार आणि हे यूट्यूबवर तिकडे जाऊन काश्मीरच्या लोकांना जय हिंद, अरे त्यांना नाही म्हणायचं जय हिंद, कशाला त्यांना फोर्स करता? नाही म्हणायचं तर नका म्हणू तू. काश्मीरी जी माइंडसेट आहे 70%, मी तर म्हणतो 80% असेल, तो अँटी इंडिया माइंडसेट आहे, हे संपूर्ण देशाला माहिती ना. पण तुम्ही तिकडं जाऊन अशा पद्धतीने त्या रिपोर्टिंग करून किंवा त्या लोकांना विचारून तुम्ही तिकडं काश्मीरमध्ये जे काही आपले आर्म फोर्सेस आहे किंवा जे आपले जे लोक तिथं कामासाठी चालले दुसरे बाकीच्या राज्यांमधून, त्यांना त्रास होईल असं काही तुम्ही करू नका आणि आर्मीला त्यांचं काम करू द्या आणि चुकीच्या पद्धतीचं रिपोर्टिंग करू नका. काहीच्या काही बातम्या देत आहेत. INS Arihant जी आपली न्यूक्लिअर पाणबुडी आहे, हां, न्यूक्लिअर पाणबुडी हा खूप सेन्सिटिव्ह आणि मोठा विषय आहे आणि नेव्हीला किंवा आपल्या आर्म फोर्सेसला, गव्हर्नमेंटला वाटलं तर ते डिप्लॉयसुद्धा करतील. ते आपल्याला विचारून नाही करणार किंवा ह्या मीडियावाल्यांना विचारून नाही करणार. त्यामुळं खास करून आपले जे न्यूक्लिअर वेपन आहे, जे आपले INS Arihant असेल, INS Arighaat असेल किंवा INS Surat असेल किंवा आपले ज्या न्यूक्लिअर सबमरीन असतील किंवा आपले जे फायटर जेट्स असतील, याच्याबद्दलची रिपोर्टिंग आहे किंवा आपल्या आर्म फोर्सेसचं मुवमेंट असेल किंवा जे पंजाबमध्ये जे बॉर्डरवरती जी इंडियन गव्हर्नमेंट किंवा आर्मीची जे लोकांना ज्या सूचना केल्या, त्या सूचना ज्या आहेत या लोकांनी याची रिपोर्टिंग करायला नाही पाहिजे. आणि सरकारने सुद्धा खास करून मिनिस्ट्री ऑफ ब्रॉडकास्टिंग म्हणजे जे अश्विनी वैष्णव जे मंत्री आहेत त्यांनी यांचा पक्का बंदोबस्त करायला पाहिजे. नाही तर हे TRPसाठी मित्रांनो हे काही म्हणजे TRPसाठी हे कुठली गोष्ट कमी करणार. यांना TRPशी मतलब, यांना देशाच्या सुरक्षितेशी काही मतलब नाही आहे. हे व्हॅलीमध्ये जाऊन जाऊन रिपोर्टिंग करत आहेत, हां, आणि याच्यामुळं आपल्याला आर्म फोर्सेसला त्रास होतो आहे. तिकडं एक तर ग्राउंडवरती मित्रांनो खूप एलिमेंट जे असतात ते काम करत असतात. हा अटॅक झाल्याच्या नंतर तिथं आर्म फोर्सेसने जे सॅनिटायझेशन पूर्णपणे सुरू केले, ऑपरेशन टाक व्हॅलीमध्ये चालू आहे, NIA आपल्या पद्धतीने तपास करते, त्यानंतर IB आपल्या पद्धतीने तपास करते, स्थानिक पोलीस प्रशासन जे जम्मू काश्मीरचं आहे ते आपल्या पद्धतीने तपास करते, आर्म फोर्सेस आपल्या पद्धतीने तिकडे लागल्यात, बॉर्डरवरती शेलिंग चालू, या सर्व एवढ्या सर्व घटना घडत असताना हे लोक मध्ये तिकडं जाऊन परत यांची जी रिपोर्टिंग करतायत आणि चुकीच्या गोष्टी या माध्यमांसमोर येतात. त्यामुळं काय होतं, लोक मिसगाईड होत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे युद्धाची रिपोर्टिंग करायला नाही पाहिजे. याच्यामुळं काय होतं की आर्म फोर्सेसला याचा तोटा होतो. हां, आणि ह्या ज्या डिबेट चालल्या त्यांच्या ज्या TVवरती, ह्या ज्या TVवरती ह्या ज्या डिबेट, हे जे कलगीतुरा यांची जे भांडणं चालली आहेत ना, दोन्हीकडं पण बिनकामाचे. पाकिस्तानमध्ये तर त्यांना तर काही दुसरा धंदाच नाही आहे. म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, पाकिस्तानचे जे पत्रकार आहेत, आरजू काझमी असेल किंवा तिच्यासारखे आणखी 4-5 पत्रकार आहेत, त्यांचे यूट्यूब चॅनल आहेत प्रत्येकाचे. ते यूट्यूब चॅनल इंडियन गव्हर्नमेंटनी बॅन केलेत. कुठं? भारतामध्ये. की पाकिस्तानचा जो DG ISPR आहे त्यांचा त्यांचा एक प्रोपोगंडाचं खूप मोठं तंत्र पाकिस्तानकडं आहे की जे गोड गोड बोलून नंतर काहीतरी एखादं चुकीचा प्रोपोगंडा पसरवण्याचं काम करतात. त्यांनी सरकारला माहिती आहे. तर हा जो प्रोपोगंडा मशिनरी आहे ती मोडण्यासाठी भारत सरकारने ह्या आरजू काझमी तिच्यासारखे जे पत्रकार पाकिस्तानमधले तथाकथित आहेत त्यांचे यूट्यूब चॅनल भारतात बंद केले. हे मीडियावाले, हे इलेक्ट्रॉनिक मीडियावाले त्यांना टीव्हीवरती डिबेटला घेऊन येतात. म्हणजे तुमच्या सरकारने त्यांच्यावरती चॅनलवरती बंदी आणली आणि तुम्ही डायरेक्ट त्यांना लाईव्ह दाखवताय, अख्ख्या अख्ख्या देशाला तुम्ही ऑन एअर दाखवताय. म्हणजे काय काय पद्धत आहे हा? काय कशा पद्धतीचं तुम्ही रिपोर्टिंग करताय? तुम्ही आर्म फोर्सेसला युद्धा खूप सेन्सिटिव्ह विषय असतो, इनपुट असतात, इंटेलिजन्सचे इनपुट असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, बऱ्याचशा लेवलवरती काम चालतं, एका गोष्टीवरती काम चालत नाही. तुम्ही तुमचं माईक आणि कॅमेरा घेऊन जाऊन त्या सगळ्या गोष्टी तुम्ही एक्सपोज करू नका, खास करून व्हॅलीमध्ये. आणि पहिली गोष्ट म्हणजे सरकारने सुद्धा यांना तिकडे सोडायलाच नाही पाहिजे. यांना तिकडे जम्मूमधूनच वैष्णवदेवीचं दर्शन घेऊन कटऱ्यातूनच खाली परत हाकलून द्यायला पाहिजे यांना व्हॅलीमध्ये रिपोर्टिंग. कारण हे बाकीच्या गोष्टीचं रिपोर्टिंग करता करता हे आपल्या आर्म फोर्सेसला जिकडून धोका होईल ते दाखवत आहेत ते लोक. हां, ते ते एक तर आपल्या देशातलं खूप मोठा चॅनल आहे सबसे तेज. त्या सबसे तेज चॅनलची सबसे तेज अँकरनी तर दहशतवादीच्या गुहेमध्ये लपत होत्या. त्या गुहा काही दिवसांपूर्वी आर्म फोर्सेसनी शोधून काढल्या होत्या. त्या गुहा त्यांनी ऑन एअर दाखवल्या. म्हणजे सगळ्यांना कळलं की आर्मीला कळालं की दहशतवाद्यांचा ठिकाणा कुठे, सगळ्यांना कळालं ना, दहशतवाद्यांना पण कळालं. म्हणजे अशी हे लोक रिपोर्टिंग करत आहेत. त्यामुळं सरकार फुल फ्लेज वॉर होणार आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे, यांचा कायमचा बंदोबस्त करायला पाहिजे, बरोबर. पण त्याचबरोबर हे जे मीडियावाले आहेत यांनासुद्धा आवर घालायला पाहिजे. नाही तर हे 26/11च्या वेळेस ज्यावेळेस झालं की ऑन एअर अख्खं येलो यांनी पूर्ण तो टेलिकास्ट दाखवला होता आणि त्याच्यामुळे या लष्कर ए तय्यबाच्या लांडग्यांना त्याची माहिती इनपुट मिळत होती. तसं हे लोक हे व्हॅलीमध्ये सुद्धा करत आहेत. त्यामुळे सरकारने यांच्यावरती लक्ष ठेवा. आणि मिनिस्टर ऑफ ब्रॉडकास्टिंग अश्विनी वैष्णव साहेब आहेत, त्यांनी यांच्यावरती कडक पावलं उचलायला पाहिजे. यांचे चॅनल बंद पाडायला पाहिजे 2-2 महिने, जोपर्यंत हे सर्व काश्मीरमध्ये चालू आहे किंवा पाकिस्तानचं आपलं जे टेन्शन चालू आहे, 2-2 महिने यांचे चॅनल बंद पाडायला पाहिजे. ही चुकीच्या माहिती लोकांसमोर येत आहेत, त्याच्यामुळं काय होते की आपल्याला आपल्या आर्म फोर्सेसला या गोष्टीचा त्रास होतो. राहिली गोष्ट पाकिस्तानची, तर पाकिस्तानमध्ये पण सगळं पूर्ण पाकिस्तान तराकलेलं आहे, सगळ्यांची हातभर फाटलेली. पाकिस्तानचा जो मिलिटरी जनरल आहे आसिम मुनीर, जो 10 दिवसापूर्वी छाती ठोकून सांगत होता, हिंदूंना खतम करण्याची भाषा करत होता, तो स्वतः आता 10 दिवस झाले हा पाकिस्तानमध्ये दिसलेला नाही आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये मित्रांनो एक वेळेस मित्रांनो बंगाल टायगर दिसन पाकिस्तानमध्ये, पण हा आसिम मुनीर काही दिसणार नाही. याचं काही सायटिंग लोकांना झालेलं नाही आहे. हा कुठल्या तरी न्यूक्लिअर बंकरमध्ये जाऊन बसला आहे. याला भारताकडून भीती आहे. त्याचबरोबर हा जो आसिम मुनीर आहे याला पाकिस्तान मिलिटरीमधलेच एक जो धडा आहे हा आसिम मुनीरला संपवण्याचा प्रयत्न करतोय, त्याची भीती आहे, त्याच्यामुळे तो लपून बसला आहे. दुसरीकडे पाकिस्तानचे जे पॉलिटिशियन आहेत आहे ना, पाकिस्तानचा रेल्वे मंत्री, इन्फॉर्मेशन मिनिस्टर, अमुक मंत्री, तमुक मंत्री, हे लोक भारताला दम देत आहेत की 130 बॉम्ब मारू, याव मारू, त्याव मारून, याव करून, त्याव करू, असं त्यांचे हे फक्त पोकळ धमक्या असतात. हां, टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन बिपन हे सगळे पांचाट गप्पा आहेत. यामध्ये आणखी एक पाकिस्तानचा जो राष्ट्राध्यक्ष आहे आसिफ अली झरदारी, याचा पोरगा, बेनझीर भुट्टोचा पोरगा बिलावल भुट्टो. बिलावल भुट्टोनी सिंधूच्या पाण्यावरून एक स्टेटमेंट दिले की जर सिंधू नदीचं पाणी भारताने अडवलं तर भारतीयांचं रक्त आम्ही सिंधू नदीमध्ये सांडू. आता पहिली गोष्ट म्हणजे 2 महिन्यापासून सिंध आणि पंजाब या दोन पाकिस्तानमधल्या प्रांतामध्ये या सिंधूच्या पाण्यावरून भांडणं चालू आहे. पाकिस्तानचा मिलिटरी जनरल आसिम मुनीरने हे सिंधू नदीचं अख्खच्या अख्खं पाणी पंजाबकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरून भांडणं चालू आहे. 2 महिने सिंध बंद आहे, 2 महिने सिंधमध्ये प्रोटेस्ट चालू आहे. त्यावेळेस याच्या तोंडातून एक शब्द फुटला आहे. हा पाकिस्तानी आर्मीची धमकी देतोय इंडियन गव्हर्नमेंटला. जी पाकिस्तानी आर्मी, या पाकिस्तानी आर्मीचा सर्वात मोठा विक्टीम तर हे बिलावल भुट्टो आणि गँग आहे. म्हणजे या बिलावल भुट्टोचा आजा जुल्फिकार अली भुट्टो याला कुणी उलटा लटकावला होता मारून हे सगळ्या जगाला माहिती, पाकिस्तानी आर्मीनी जियाउल हकनी. त्यानंतर या बिलावलची आई बेनझीर भुट्टो जी पाकिस्तानची प्रधानमंत्री, तिला एका रॅलीमध्ये इस्लामाबादमध्ये एका रॅलीमध्ये पाकिस्तानी आर्मीने तिला मारून टाकलं परवेज मुशर्रफने. त्यानंतर याचा बाप आसिफ अली जरदारी 13 वर्ष जेलमध्ये ठेवला होता पाक फौजने, 13 वर्ष. आणि 13 वर्ष जेलमध्ये ठेवून याची जीभ कापली होती. ही अख्खी खानदान लंडनला पळून गेलेली होती, हे भुट्टो फिट्टो जरदारी. आणि आता तिकडून आलाय आणि इकडं नवीन नवीन पोपटासारखा बोलायला लागलाय. पाणी बंद केल्यानंतर रक्त सांडून ते करून ते करू. हे लोक फक्त पायजमामध्ये नाडा टाकायच्या कामाचे, बाकी यांना काहीच येत नाही. खायचं, हाकायचं आणि हात पुसायचं, एवढा धंदा आहे. असं पाकिस्तानचं काय करायचं आपल्याला, तिथं त्यांच्या कर्माने मरणार आहे. आणि तशी पण आधी जिंदगी झाड झाली, खायला नाही, आता तर धुवायला पण नसणार आहे असो. पण त्याबरोबर हे आपले मीडियावाले, मी म्हणलो एक अवेअरनेस पाहिजे की ज्या पद्धतीची ही रिपोर्टिंग करतात ही चुकीची रिपोर्टिंग आहे आणि सरकारने यांच्यावरती यांचा पक्का बंदोबस्त करायला पाहिजे, यांच्यावरती बंधनं घालायला पाहिजे. म्हणजे ज्या गरजेच्या गोष्टी त्याचं तुम्ही रिपोर्टिंग करा, तुम्ही माहिती द्या, पण तुम्ही आर्म फोर्सेच्या मुवमेंट, आपले जे हे चालू आहे, म्हणजे आपले जे अभ्यास चालू आहेत, एअरफोर्सचा आक्रमण असेल किंवा व्हॅलीमध्ये जे बारामुल्ला सेक्टरमध्ये जे साऊथ काश्मीरमध्ये जे ऑपरेशन टाक चालू आहे, याच्याबद्दल जे तुम्ही खोदून खोदून माहिती जी आहे ही लोकांसमोर देऊ नका. काय होतं याच्यामुळं, काय होतं, हे ऑन एअर गेल्याच्या नंतर याचं सगळ्यांनाच ऐकायला भेटतं. हां, आणि टेररिस्ट सिम्पथायझर यांनासुद्धा या माहिती कळते.
है ना. त्यामुळं काय होतं, ज्या गोष्टीचा आपल्या देशाच्या सुरक्षेला धोका आहे अशा गोष्टी या ऑन एअर करू नये, अशा गोष्टी या मीडिया चॅनलने दाखवू नये. ठीक आहे. आता त्यांना या बातम्या, त्यांना आता बाकीच्या सुद्धा ज्या बातम्या आहेत त्या बघावा. बिहारमध्ये इलेक्शन आहे तिकडं बघावं. जातीगत जनगणना आता केंद्र सरकार लागू करते, त्याच्याकडे ध्यान द्यावं, आहे का नाही. आर्मीचं काम आर्मीला करू द्या. आर्मीच्या कामामध्ये जो आहे हे फाटक्यामध्ये या लोकांनी पाय घालू नये यांच्या TRPसाठी. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नसन आवडलं तर स्किप करून पुढे जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.